नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला आता आणखी बळ मिळणार आहे. कसं बळ मिळणार आहे तर कोल्हापूर गॅजेटमध्ये मराठा आरक्षणात आता कोल्हापूर गॅजेटची एंट्री झालेली आहे. कुणबी आणि मराठा याबाबत एक महत्त्वाची नोंद समोर आलेली आहे. जरांगेंना बळ मिळालेलं आहे. मराठा आरक्षणात कोल्हापूर गॅजेटची एंट्री झालेली आहे. कुणबी आणि मराठाबाबतची महत्त्वाची नोंद समोर आली आहे. अठराशे एक्क्याऐंशी साली इंग्रजांनी तयार केलेला ऐतिहासिक दस्तावेज सापडलेला आहे. कोल्हापूर गॅजेटमध्ये कुणबी आणि मराठा एकच असल्याची नोंद आहे. कुणबी व मराठा एकच असल्याची नोंद असल्याने कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी याचा आधार घेतला जाणार आहे. राज्य सरकारने गेल्या आठवड्यात हैदराबाद गॅजेटियर लागू केलेला आहे. हैदराबाद गॅजेट नंतर आता कोल्हापूर गॅजेट समोर आलाय. कुणबी आणि मराठा एकच आहेत असा गॅजेटमध्ये स्पष्ट उल्लेख आहे. कोल्हापूर गॅजेट अठराशे एक्क्याऐंशी साली इंग्रजांनी तयार केलेला आहे. मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारकडून जे गॅजेटियर लागू झालं त्यात आता मोठी भर पडलेली आहे. या हैदराबाद गॅजेटमुळे मराठवाड्यातील सर्व मराठ्यांना फायदा होईल असा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केला. हैदराबाद गॅजेटनुसार ज्यांच्या नोंदी सापडल्या त्या सर्वांना सतरा तारखेपासून कुणबी प्रमाणपत्र द्यावे अशी मागणी जरांगेंनी केली आहे. काही दिवसानंतर सातारा गॅजेट देखील लागू होणार असल्याचं राज्य सरकारने सांगितलेलं आहे. हैदराबाद आणि सातारा गॅजेटची चर्चा सुरू असतानाच आता कोल्हापूर गॅजेटची देखील एंट्री झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूर गॅजेट कुणबीमध्ये गॅजेटमध्ये कुणबी आणि मराठा एकच असल्याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सातारा गॅजेटियरचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारकडून महिनाभराचा वेळ मागवण्यात आलेला आहे. तीस दिवसात सातारा गॅजेटबाबत जी आर काढण्यात येणार. त्याआधी मनोज जरांगे आणि मराठा समाजासाठी अतिशय महत्त्वाचे असं कोल्हापूर गॅजेट हे समोर आलेलं आहे. अखिल भारतीय मराठा महासंघाकडून कोल्हापूर गॅजेटचा उल्लेख समोर आणण्यात आलेला आहे. इंग्रजांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये कोल्हापूर गॅजेट तयार केर केलेलं होतं आणि विशेष म्हणजे कोल्हापूर गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी एकच आहेत, त्यांच्यामध्ये रोटी बेटीचे व्यवहार होत असल्याचा देखील उल्लेख आहे. या गॅजेटमुळे मनोज जरांगे यांच्या लढ्याला आणखी बळ मिळणार आहे. अठराशे एक्क्याऐंशीमध्ये इंग्रजांनी तयार केलेल्या कोल्हापूर गॅजेटमध्ये मराठा आणि कुणबी हे एकच असल्याची नोंद सापडलेली आहे. कुणबी आणि मराठा यांच्यामध्ये रोटी बेटी व्यवहार होतो असा देखील उल्लेख आहे. गॅजेट तयार केलं त्यावेळी कोल्हापूरची लोकसंख्या आठ लाख होती. त्यावेळी कोल्हापूरमध्ये तीन लाख कुणबी आणि साठ हजार मराठा होते. दरम्यान दोन हजार अकरामध्ये कोल्हापूरची लोकसंख्या अडोतीस लाख इतकी असल्याचं सांगितलं जातं आणि या नोंदीमुळे या कोल्हापूरच्या गॅजेटमध्ये सापडलेल्या कुणबी आणि मराठा एकच असल्याच्या नोंदीमुळे मनोज जरांगे पाटील यांना मोठं बळ मिळालेलं आहे. मंडळी, यावर तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.